नमस्कार, आपले BULDANA SAMACHAARमध्ये स्वागत आहे. जळगाव जिल्ह्यातील आदिवासी भागात गोवर्धन देवबैल पूजनाचा पारंपरिक उत्सव साजरा. सविस्तर वृत्त बुलढाणा, जळगाव जामोद तालुका, 24 ऑक्टोबर 2025. सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या चारबन, उमापूर, रसूलपूर आदी गावामध्ये आदिवासी समाजाकडून पारंपरिक पद्धतीने गोवर्धन देवबैलाचा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी पोळा व दिवाळी एकत्र साजरी करण्याची परंपरा या भागात आजही कायम आहे. या दिवशी आदिवासी शेतकरी आपल्या बैलांना स्नान घालून त्यांच्या शिंगांना रंग देतात. अंगावर नवीन झूल व दोर चढवतात. बैलांना ठोंबरा खाऊ घातला जातो. काही ठिकाणी बैलांना शांत ठेवण्यासाठी दारूही पाजली जाते, अशी स्थानिक प्रथा आहे. गावाजवळील जंगलातील झाडाखाली असलेल्या गोवर्धन देव बैलाच्या ठिकाणी मुखिया उदयसिंग पटेल, पठाणसिंग तसेच पुजारी यांच्या उपस्थितीत पूजन करण्यात आले. देवाजवळ अंडी, कुंकू, अगरबत्ती, गुलाल, नारळ अर्पण करण्यात आले. नव्या कपड्यातील ग्रामस्थांनी देवबैलाला 2 ते 3 प्रदक्षिणा घातल्या. नारळ फोडून, फटाके फोडून उत्सवाचा समारोप करण्यात आला. स्थानिक श्रद्धेनुसार जंगलात चरायला गेलेल्या बैलांचा वाघ, बिबट्या व इतर वन्य प्राण्यापासून रक्षण गोवर्धन देवबैल करतो. तसेच बैल आजारी पडत नाही अशी आदिवासी शेतकऱ्यांमध्ये दृढ श्रद्धा आहे. ग्रामीण व आदिवासी संस्कृतीत जपलेली श्रद्धा आणि परंपरा आजही या भागात जिवंत.
गोवर्धन है तो दिवाली का है, 12 महीने का है त्योहार अपना, और गोवर्धन पूजा है। वहाँ सब गांव वाले मिलके सब जितना गांव का जितना जुड़े है उतना जुड़े गोवर्धन पूजा पर लाते। वहाँ सब हर घर का एक नरा लाते, उसका पूजा पाठ होता वहाँ गोवर्धन पूजन की। तो हमारे समाज का, आदिवासी समाज रीति रिवाज का संभावना है वो।
और क्या मांग क्या रहती देव से?
हाँ?
ये देव से मांग क्या रहती तुम लोगों की?
ये देखिए अपना ये मान रहता बारे में गोवर्धन पूजा की क्या अपन का समझो जानवर अपने पास है तो उसका ढोर का पूजा, उसका गोवर्धन को उसका मान रहता वो। बैल गाय सब भैंस सब।
अब ये कितने दिन पूजा, कब कितने दिन चलेगा पूजा? और ये अच्छा, पीढ़ी पीढ़ी चलती
पीढ़न पीढ़ी से चलती है। पीढ़न पीढ़ी से चलती है।
और यहाँ पर जो आज जो पुजारी करके उनका नाम क्या है?
उनका एक है पुजारा, गांव का पठान सिंह पुजारा है, उदय सिंह पटेल है। ये गांव का कोई पूरा लोग है, सब सारा लोग अपने है।